विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल युट्यूब चॅनलमध्ये. धर्मादाय आयुक्तालय भरतीचा पेपर झालेला आहे, त्याची प्रथम उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आली आणि जवळपास विद्यार्थ्यांनी त्यांचा स्कोर चेक केलेला आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न आहे की नेमकी final Answerkey कधीपर्यंत लागू शकते आणि त्यानंतर जे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे महत्त्वाची असतात, तर दोन्हींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यापूर्वी पहा मित्रांनो, अपकमिंग तलाठी भरती जर तुमचं टार्गेट असेल तर तलाठी भरती दोन हजार पंचवीस साठी संपूर्ण नवीन पॅटर्नवर आधारित असणारी बॅच या ठिकाणी आपण लॉन्च केलेली आहे. ही तुम्हाला बॅच सध्या ऑफरमध्ये फक्त चारशे नव्याण्णव रुपयात मिळत आहे. म्हणून ज्या ज्या विद्यार्थ्यांचं टार्गेट अपकमिंग तलाठी भरती असेल नक्कीच ही बॅच ते घेऊ शकतात. या बॅचमध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित आणि बुद्धिमत्ता म्हणजे जवळजवळ तुमचा सर्वच सिलेबस कव्हर करण्यात आलेला आहे. ही बॅच जर तुम्हाला घ्यायची असेल तर रुद्र अकॅडमी हे प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही ॲप डाउनलोड करून तिथून घेऊ शकता, किंवा अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल याबद्दल तर seven three five double zero three seven two seven two या नंबरवर कॉल करून सुद्धा अधिक माहिती याविषयी मिळवू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सर्वात प्रथम आपण बोलूया सेकंड रिस्पॉन्स शीट बाबत. पहिली Answerkey आपली आलेली आहे. लगेच परीक्षा झाल्याच्या चार ते पाच दिवसांमध्ये त्यांनी प्रथम उत्तर तालिका प्रसिद्ध केली. मात्र जी सेकंड रिस्पॉन्स शीट राहणार आहे किंवा ज्याला आपण फायनल रिस्पॉन्स शीट असं म्हणतो ती लवकर लागणार नाही. त्याचं रिझन असं आहे की जी फर्स्ट Answerkey होती त्यामध्ये ज्या काही चुका असतील, काही प्रश्नांमध्ये चूक असेल किंवा पर्यायामध्ये काही चूक असेल, जे जे विद्यार्थ्यांना वाटत आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी त्यावर आक्षेप घेतलेले आहे, बऱ्याच शिफ्टमध्ये आपला पेपर झालेला आहे आणि विद्यार्थ्यांनीही भरपूर प्रमाणात हा पेपर दिलेला आहे. तर या ज्या काही रिस्पॉन्स शीट आहे प्रथमवाल्या त्यावर आक्षेप जाण्याची संख्या जी आहे ती भरपूर प्रमाणात असते. आता विद्यार्थ्यांनी जे काही आक्षेप घेतले त्या संदर्भात जे काही त्याला पुरावे जोडलेले आहेत त्याची पडताळणी करावी लागते आणि म्हणूनच एवढं सारं चेक करताना साधारणतः एक ते दोन महिन्याचा कालावधी लागत असतो. एक महिना तर कमीत कमी जातोच यामध्ये. म्हणून तुमची जी सेकंड रिस्पॉन्स शीट आहे ती तुम्हाला एका महिन्याच्या नंतर कधीही दिसू शकते, एका महिन्याच्या नंतर दिसू शकते किंवा दीड महिन्याच्या नंतर दिसू शकते. साधारणतः दोन महिन्याच्या जवळपास सुद्धा काही रिस्पॉन्स शीटला टाइम लागलेला आहे. ते डिपेंड करतं की किती ऑब्जेक्शन त्यांच्याकडे पोहोचले. जेवढे काही ऑब्जेक्शन त्यांच्याकडे जातात ते त्याची पडताळणी करतात आणि जर प्रश्नामध्ये चूक असेल तर तो प्रश्न रद्द होतो, पर्याय जर चुकीचा दिलेला असेल तर पर्याय सुद्धा बदलून येतो. म्हणून सेकंड रिस्पॉन्स शीटला वेळ लागत असतो. पहिली उत्तर तालिका पेपर झाल्याच्या लगेच दोन तीन दिवसामध्ये ते प्रसिद्ध करू शकतात. मात्र सेकंड रिस्पॉन्स शीटच्या बाबतीत तसं नाहीये. सेकंड रिस्पॉन्स शीटच्या बाबतीत साधारणतः एक महिन्याचा कालावधी आतापर्यंत ज्या काही परीक्षा झालेल्या आहेत त्यांना लागलेला दिसतो. हे झालं सेकंड रिस्पॉन्स शीट बाबत. आता जाऊया आपण आपल्या सेकंड रिस्पॉन्स शीट ज्यावेळी प्रसिद्ध होईल त्यानंतर येणार आहे तुमची मेरिट लिस्ट आणि मेरिट लिस्टमध्ये जे काही विद्यार्थी त्यामधून सिलेक्ट होतात तात्पुरत्या निवड यादीमध्ये येणाऱ्या उमेदवारांची नावे त्यांना जावं लागणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. पण त्यापूर्वीच तुमचे डॉक्युमेंट तयार असणं गरजेचे आहे. तर कोणकोणते डॉक्युमेंट्स आहेत जे आपल्याला डॉक्युमेंट्सच्या जे व्हेरिफिकेशन आपलं होणार आहे त्यावेळी लागतील त्याची लिस्ट त्यांनी ऑलरेडी दिलेली आहे, ती आपण या ठिकाणी पाहू.
सदर परीक्षेच्या निकालानंतर संभाव्य निवड सूची क्षेत्रातील उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीसाठी आवश्यकतेनुसार खालील कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे सादर करणे अनिवार्य राहील. लागू असलेली लागू असलेली म्हणजे काय, जर तुम्ही ओपनमधून फॉर्म भरला तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागेल का? नाही. जर तुम्ही समांतर आरक्षणाचा लाभ घेत नसाल तर तुम्हाला समांतर आरक्षणाचं सर्टिफिकेट लागेल का? तर नाही. ज्या ज्या विद्यार्थ्यांना जे जे प्रमाणपत्र लागू आहे तेच या ठिकाणी द्यावं लागेल. सर्वात प्रथम पहा, अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयंघोषणापत्र. आता हे काही स्वयंघोषणापत्र असतात. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र असतात. बरेच विद्यार्थी विचारतात की हे नेमकं काय आहे, तर ज्यावेळी डीव्हीची नोटीस प्रसिद्ध होईल त्यामध्ये त्यांनी ती पी डी एफ दिलेली असते आपल्याला, ती त्या ठिकाणी भरून द्यावी लागते, आपली सही वगैरे त्यावर असते. याच्याबाबत जास्त चिंता करण्याची गरज नाही. नंतर पहा, दुसरं आहे शैक्षणिक अर्हतेबाबतची कागदपत्रे. शैक्षणिक अर्हतेबाबत म्हणजे काय, इथे पात्रता होती पदवीधर. आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ज्या ज्या पदासाठी फॉर्म भरलाय त्या पदाची जी पात्रता आहे त्या संदर्भातलं शैक्षणिक डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहे. जर तुम्ही निरीक्षक या पदासाठी फॉर्म भरला असेल तर तुम्हाला ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट, दहावी बारावी ग्रॅज्युएशन हे या ठिकाणी लागेल. तर जी शैक्षणिक पात्रता आहे त्या संदर्भात प्रमाणपत्रे जी असतात ते आपल्याला इथे लागतात. नंतर पहा, वयाचा पुरावा हे आपल्या टी सीवरून धरला जातो किंवा आपल्याकडे जर बर्थ सर्टिफिकेट असेल तर त्याहून धरला जातो. नंतर चौथ्या क्रमांकाचा आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाबाबत असल्याचा पुरावा. तुम्ही जर ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला असेल तर त्या संबंधितचं प्रमाणपत्र तुम्हाला द्यावं लागेल. नंतर पाचव्या क्रमांकाचा पॉईंट आहे राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र. म्हणजे पहा, या ठिकाणी जात प्रमाणपत्र आपल्याला द्यायचं आहे आणि अनुसूचित जमातीमधील जे आहेत त्यांना जात वैधता प्रमाणपत्र अनिवार्य राहणार आहे. फक्त अनुसूचित जमातीसाठी जात वैधता प्रमाणपत्र आहे, इतरसाठी फक्त कास्ट सर्टिफिकेट त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून जर तुम्ही एखाद्या कॅटेगरीमधून फॉर्म भरला असेल, एस सी असो, त्यानंतर ओ बी सी असो, एन टी असो, तर त्या संबंधितचं प्रमाणपत्र तुम्हाला द्यावं लागेल. नंतर सहाव्या क्रमांकाचा पॉईंट आहे तो म्हणजे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र. आता ज्या ज्या कॅटेगरीसाठी नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र हे अनिवार्य असतं त्या कॅटेगरीला नॉन क्रिमिलेअर द्यावं लागेल आणि तेही चालू वर्षातील, म्हणून इथे वैध या शब्दाचा वापर त्यांनी केला. नंतर पात्र दिव्यांग व्यक्ती, दिव्यांग जर असाल तर त्या संबंधीचं प्रमाणपत्र, पात्र माजी सैनिक जर असाल तर त्या संबंधीचं प्रमाणपत्र, स्पोर्ट पर्सन म्हणजेच खेळाडू जर तुम्ही असाल तर त्या संबंधीचं प्रमाणपत्र, अनाथ जर असाल तर त्या संबंधीचं प्रमाणपत्र, अराखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, आरक्षणाचा दावा असल्याचं अधिवास प्रमाणपत्र. नंतर विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्यास त्या संबंधितचा पुरावा, म्हणजे एखाद्या मुलीचं लग्न वगैरे जर झालेलं असेल, त्यांच्या नावामध्ये जर चेंजेस झालेले असतील तर त्यांना राजपत्र द्यावं लागेल किंवा जे काही आपलं मॅरेज सर्टिफिकेट असतं ते सुद्धा या ठिकाणी चालतं. नंतर तेराव्या क्रमांकाचा पॉईंट आहे ते म्हणजे मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा. आपण ऑलरेडी दहावीमध्ये मराठी हा विषय दिलेला आहे तर त्या संबंधितचं ते जे आपलं प्रमाणपत्र आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी देऊ शकतो. नंतर चौदाव्या क्रमांकाचा पॉईंट आहे ते म्हणजे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र, ते सुद्धा आपल्याला द्यावं लागेल, जसं की फॉर्मॅट त्यांनी दिलेला असतो त्याप्रमाणे द्यावं लागेल.
त्यानंतर महाराष्ट्र राज्याचं अधिवास असल्याबाबतचं प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट हे सर्वांना द्यावं लागतं. डोमेसाईल जे सर्टिफिकेट आहे आपल्याला ते सर्व कॅटेगरीसाठी या ठिकाणी अनिवार्य आहे. नंतर सोळावा क्रम-, क्रमांकाचा पॉईंट आहे पदवीधर पदवीधारक अंशकालीन, म्हणजे जर तुम्ही अंशकालीन असाल तर त्या संबंधीचं डॉक्युमेंट द्यावं लागेल. नंतर M S C I T अथवा समकक्ष प्रमाणपत्र, जो काही शासन निर्णय त्यांनी मेन्शन केलेला आहे तो निर्णय आपल्याला वाचावा लागेल. त्या ठिकाणी निर्णयामध्ये जर सूट दिलेली असेल तर ती सूट आपल्याला लागू राहील, जर त्यामध्ये सूट दिलेली नसेल तर ती लागू राहणार नाही, आपल्याला सर्टिफिकेट द्यावंच लागेल. काही जण विचारताय की हे जे आहे सर्टिफिकेट हे कंपल्सरी आहे का, तर त्यासाठी आपल्याला तो जी आर पाहावा लागेल. जर जास्तीत जास्त कमेंट्स आल्या तर आपण त्या जी आरबद्दल सुद्धा माहिती प्रोव्हाइड करू. नंतर पहा अठराव्या क्रमांकाचा पॉईंट आहे तो म्हणजे प्रकल्पग्रस्त, त्यानंतर एकोणावीस आहे भूकंपग्रस्त आणि सर्वात शेवटी आहे पात्रतेसंदर्भातील विविध दाव्याच्या अनुषंगाने आवश्यक ती प्रमाणपत्रे किंवा कागदपत्रे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जी काही इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स आहेत ती आपण सर्वच्या सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. त्यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे की जेव्हा तुमचं डी व्ही होईल तेव्हा तुम्हाला ही कागदपत्रे द्यावी लागतील. या कागदपत्रांच्या दोन सेट तुम्ही तयार करून ठेवा. ज्यावेळी डी व्हीमध्ये जर तुमचं नाव आलं तर त्या ठिकाणी तुम्हाला झेरॉक्ससुद्धा घेऊन जावी लागते. नवीन नोटीस जी आहे ती रिझल्ट लागल्याच्या नंतर प्रसिद्ध होणार आहे. ती नोटीस आली की ती सुद्धा टेलिग्रामला शेअर केला जाईल किंवा त्यावर आपण सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवू. तर तुमचं म्हणणं काय आहे तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. काही प्रश्न असतील तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. दोनही प्रश्नांची उत्तरे आपण पाहिली. एक सेकंड रिस्पॉन्स शीट कधी लागेल आणि दुसरं म्हणजे महत्त्वाची कागदपत्रे कोणती आहेत, तर दोन्हीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. तरी काही राहिलं असेल तर तुम्ही ते प्रश्न करू शकता कमेंट बॉक्समध्ये. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.